हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल अशीच आशा करते. तर आता ना सकाळचे 8:30 वाजलेले आहे. सकाळची क्लिनिंग वगैरे सगळं आटपलेलं आहे माझं आणि त्याच्यानंतर ना मी आता बाकीची कामे करून घेणार आहे. तर आधी आता आंघोळ वगैरे करून घेतली आणि थोडीफार आपली जी तयारी असते आंघोळीनंतरची ती सगळी मी तयारी वगैरे करून घेतली, कारण एकदा कामात लागलं की मग आरसा बघायलाही आपल्याला वेळ नसतो. त्यामुळे लगेच तयारी करून घेतली की छान तयार वगैरे झालं की आपल्याला स्वतःलाही आरशात बघून छान वाटतं आणि काम करायलाही आपल्याला एक वेगळा उत्साह येत असतो, कारण शेवटी आपण एक गृहिणी आहोत. त्यामुळे सगळ्या कामांकडे आपण जास्त लक्ष देतो आणि स्वतःकडे कमी देतो. मात्र आपण स्वतःकडेही थोडं लक्ष दिलं पाहिजे. तर चला, रात्री ना मी दही बनवायला टाकलेलं होतं, तर ते दही छान झालं होतं, बनलं होतं व्यवस्थित. मात्र ना थोडं पातळ झालं होतं, कारण माझ्याकडे ना गाईचं दूध येतं, तर ते पातळ असतं, त्याच्यामुळे ते दही थोडंसं पातळ होतं, मात्र खायला चवीला छान वाटत असतं. त्यामुळे कधी शिल्लक राहिलं की मग मी दही टाकून देत असते बनवायला. तर इकडे ना अपेक्षा बघा रांगोळी काढत आहे ती आणि छान रांगोळी काढली होती तिने दारामध्ये. आज तिची इच्छा होती की मम्मी मी रांगोळी काढते म्हणून, अधूनमधून काढते ती, तिला वेळ असला की आणि तिचा म्हणजे मूड असला की बरोबर ती काढते. तर छान अशी रांगोळी तिने दारात काढली होती. आणि तेवढ्यामध्ये ना एक फेरीवाले दादा आले होते, तर त्यांच्याकडनं अपेक्षाला गुल्लक घ्यायचा होता पैसे ठेवण्यासाठी. तर अधूनमधून आपण काही दिले त्यांना वगैरे तर ठेवतात मुलं त्याच्यामध्ये, तर म्हणून ती एक गुल्लक घेऊन आली त्यांच्याकडनं. आणि मग ना मी इकडे स्वयंपाकाला लागली होती. तर आज संडे होता, तर स्वयंपाकात मला अंड्याची भाजी करायची होती आणि जिरा राईस चपाती. तर एकीकडे मी अंडी उकळायला ठेवून दिली आणि दुसऱ्या गॅसवर ना जिरा भाताला मी फोडणी वगैरे टाकून दिली आणि पीठही मळून घेतलं होतं. आणि मग भाजीसाठी थोडी मसाल्यासाठी वगैरे मला कांदे वगैरे कापायचे होते, ते सगळे कापून घेतले मी. आणि बघा इकडे खाली काय सुरू आहे. तर ना माझ्याकडे जांभळाचं मोठं झाड आहे, पण ते इतकं उंच गेलेलं आहे की जांभळं कसे तोडावे हेच काही कळत नाही, थोडा प्रश्नच असतो. आणि जांभळं छान पिकलेले आहे मस्त. तर हे बघा जांभळं पाडून देत आहे मुलांना आणि मुलं ना चादर पकडून उभे आहे, सगळे जांभळं त्याच्यामध्ये पडून राहिलेले आहे.
तर ना रोज हवेने खाली पडत असतात ते जांभळं आणि खाली पडले की ते फुटतात, कारण खूप उंचावर आहे झाड. तर ते फुटले की काही खायच्या कामी येत नाही. त्यामुळे आता मुलंही घरी आहेत, त्यांनाही सुट्ट्या आहे, तर सगळे होते घरी, तर तेच चादर वगैरे पकडून उभे आहेत आणि हे सगळे तोडून देऊन राहिले आहे आणि मुलंही मस्त एन्जॉय करून राहिलेले आहे ते सगळ्या गोष्टी. आणि नंतर मग हे ना वर गेले होते स्लॅबवर, कारण एका बाजूचे जांभळं तोडून झाले होते, दुसऱ्या भागातले तोडायचे होते. त्यामुळे मग ते वर स्लॅबवरून ना बास्यांनी हलवत होते आणि खाली इकडे हे बाकीचे सगळे पकडत होते. तर मोठ्या ताई, माझी लहान जाऊ वगैरे पण आली होती, त्याही पकडून होत्या सगळे जांभळं. तर बघा मस्त टपटप असे जांभळं पडून राहिलेले आहे आणि छान असे गाभेदार जांभळं आहे आणि खायलाही एकदम चविष्ट असे गोड आहे. कारण मार्केटमधले जे आपण जांभळं आणतो ना ते तुरट असतात, खाल्ले की अगदी तोंड असं तुरट येऊन जात. आणि हे जांभळं ना खायला गोड असल्यामुळे कितीही खाल्ले तरी वरच्यावर खावेसेच वाटतात, अशी छान चव असते त्याची. आणि ना घरी झाड असलं की छान ताजी ताजी फळं खायला मिळतात आणि मजा असते मस्त. आणि इकडे मग माझी भाजी वगैरे करून झाली आणि मग चपात्या लाटायला घेतल्या मी. जिरा भात झाला होता आणि मग चपात्या वगैरे करून घेतल्या. आज संडे होता म्हणून मग मी अंड्याची भाजी करून घेतली. तसंही संडेला वगैरे नॉनव्हेज वगैरे किंवा मग अंड्याची भाजी बनत असते नेहमी माझ्याकडे. स्वयंपाक वगैरे झाला आणि दुपारी मग आमची जेवणं वगैरे आटपली. आणि मग जेवण वगैरे झाल्यानंतर अपेक्षा आणि आस्था इकडे ना खाली बॅडमिंटन खेळत होत्या थोडा वेळ. मग त्यानंतर ती वर आली आणि आपला प्रोजेक्ट वगैरे करायला बसली, कारण आता काही दिवसात शाळा वगैरे सुरू होणार आहे तिची आणि शाळेतनं जे तिला प्रोजेक्ट वगैरे मिळाला होता तर तेच तिचं प्रोजेक्ट वगैरे करणं सुरू होतं. तसंही तिला असे प्रोजेक्ट वगैरे करायला म्हणजे तिला आवड आहे या सगळ्या गोष्टींची आणि प्रोजेक्ट नसला तरीही ती यूट्यूबवर बघून काही ना काही अशा ॲक्टिव्हिटीज वगैरे करत असते, बनवत असते ती नेहमीच. तर बघा असा तिचा प्रोजेक्ट तिने तयार केला होता. तर संध्याकाळी थोडं बाहेर निघालो होतो आम्ही. आज संडे आहे तर यांनाही सुट्टी होती, तर ते म्हणाले की चल थोडं बाहेर जाऊन येऊ, म्हणून मी अपेक्षा आणि हे आम्ही तिघंही निघालो होतो.
सक्षम नव्हता आला आमच्यासोबत, कारण आम्ही टू व्हीलरने निघालो होतो, तर तिघंच बसू शकतात. आणि सक्षम तसाही आता मोठा झालेला आहे, त्यामुळे काही प्रत्येक ठिकाणी तो मागे येत नाही. आणि तो ना मित्रांसोबत खेळायला गेला होता क्रिकेट. तसाही आता तो 10वीला होता, त्यामुळे त्याचं बिझी शेड्यूलच असायचं. आता मात्र सुट्ट्या आहे तर मस्त निवांत आहे तो आणि कॉलेज सुरू होईपर्यंत आता सगळं खेळणं वगैरे एन्जॉय करत आहे तो, कारण खेळणं वगैरेही आवश्यक असतं. फिजिकल ॲक्टिव्हिटीजनी पण माइंड छान फ्रेश राहत असतं. तर चला इकडे आम्ही ना आता फुटाळ्याला आलो होतो. तर प्रचंड गर्दी असते संडेला इथे. तर बघा जाळ्यात मासे पकडणं सुरू आहे. तर हा फुटाळा तलाव आहे, असा भरपूर असा प्रचंड मोठा तलाव आहे हा. आणि अधूनमधून येत असतो आम्ही कधीही संध्याकाळच्या वेळेस सुट्टी वगैरे असली की. तर बघा वातावरण वगैरे खूप छान झालं होतं आणि थोडा वेळ जरी इथे येऊन बसलं की अगदी मनाला ना खूप छान वाटत असतं हे सगळं काही बघून आणि सगळा थकवा नाहीसा होतो हे सगळं दृश्य बघून. बघा संध्याकाळचं वातावरण किती छान झालेलं आहे. आणि इथे ना नेहमी तर गर्दी असतेच, मात्र संडेला जास्त गर्दी असते, कारण सुट्टी असल्यामुळे सगळे फॅमिलीसोबत येत असतात इथे. तर बघा किती मस्त वाटत आहे ते सगळं बघून. तर मग थोडा वेळ बसलो आणि मग निघालो आम्ही घरी. तर आता थोडी संध्याकाळ होत आली होती, तर सगळे स्ट्रीट लाईट वगैरे सुरू झाले होते. तर बघा ते झाडं लाईट्स वगैरे किती छान दिसत आहे. आणि इकडे बघा गर्दी आहे भरपूर. तर संडेला असतेच गर्दी, कारण सगळे फॅमिलीसोबत वगैरे येत असतात छान फिरायला वगैरे. आणि मग जाता जाता ना वाटेत एक रेस्टॉरंट पडतं, तिथे आम्ही थांबलो मग. आणि तिथे मग माझी आणि अपेक्षाच्या आवडीची अशी पावभाजी आम्ही ऑर्डर केली, कारण हे तर नाश्ता नाही करत म्हणत होते. तर मी आणि अपेक्षानी मस्त पावभाजी एन्जॉय केली आणि मग आम्ही घरी निघालो. तर असा होता माझा आजचा व्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया चला अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.